Birthday to you. Happy birthday, dear Nickson. Happy birthday to you.
हाय, नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. कशात सगळे बरे आहेत ना? तर आशा करतो आहे की तुम्ही सगळे बरे असणार आहात. तर मित्रांनो, आज आहे 1 मे आणि 1 मेच्या तुम्हाला खूप खूप अशा शुभेच्छा. तर मित्रांनो, आजच्या आपल्या एका चॅनलच्या नवीन व्हिडिओजमध्ये तुमचा सर्वांचा खूप दिवसांनी पुन्हा एकदा स्वागत करतो आहे. तर जस्ट आलो आहे मी मित्रांनो आत्ता आमच्या तळा तालुक्यामध्ये, या बघा ऑफिसला आलो आहे. तर जस्ट ना मित्रांनो, मी आता आमचा जो तळा तालुक्यामध्ये एक जनसेवा सोसायटी म्हणून ऑफिस आहे ना, तर त्या ठिकाणी आलो आहे. तर ह्या ठिकाणी ना जे आमचे सर आहेत ना, तर त्यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांना माहितीच नाही, जो आमचा पूर्ण स्टाफ आहे ना, त्याने एक नियोजन केलं आहे की त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या आहेत म्हणून. तर काल मित्रांनो आमची एक मीटिंग झाली, त्याच्यामध्ये आमचे म्हणजे असं डिसिजन घेतलं आम्ही की उद्याला सरांचा वाढदिवस आहे आणि त्यांना वाढदिवसानिमित्त आपण शुभेच्छा देऊ. म्हणजे त्यांना आम्ही ॲक्च्युली सांगितलं नाही की उद्या तुमचा वाढदिवस साजरा करायचा आहे, त्याबद्दल आम्ही त्यांना काही सांगितलं नाही. तर पूर्ण स्टाफ गेला आहे मित्रांनो वरती मार्केटमध्ये, जवळच आहे मार्केट या साईडला. तर हे आहे आमचं ऑफिस आणि ह्या साईडला आमचे साहेब बसले आहेत. हे आहेत आमचे साहेब दीपक. थोड्याच वेळामध्ये येणार आहे पूर्ण स्टाफ आमचा आणि सोबत ना आमच्या अलका मॅडम देखील आणल्या आहेत. तर तिची तब्येत थोडी डाऊन आहे, तर आल्यासारखं ना तिला डॉक्टरकडे घेऊन जाणार आहे मी आत्ता. तर अजून ह्या ठिकाणी आम्ही कुठलाही डेकोरेशन वगैरे काही लावलं नाही, तर बघूया. आणि आता आमचे मेन सिनियर आले आहेत ह्या साईडला, इकडे सुरेश पवार बिजी आहेत, कॉलवरती आहेत. तर चला जाऊया आपण खाली आता स्टाफ येईपर्यंत. तर हे असं आमचं ऑफिस आहे. हा नजारा बघा इकडचा बाहेरचा. ऑफिसच्या साईडने एक मेन हायवे आहे. दीपक कुठे चाललं? या पटकन, या टाईम होतोय. तर मित्रांनो आता 11 वाजून गेले आहेत आणि अजूनपर्यंत कोणी एक देखील आलं नाही इथे. मी एकटाच आहे आणि आमच्या अलका मॅडम आहेत.
तर काल मित्रांनो आम्ही सर्वांना एक टायमिंग दिला होता, 10चा टायमिंग दिला होता आणि 10 वाजेपर्यंत सर्वांनी ते ऑफिसला हजर राहायचं आहे म्हणून, परंतु अजून कोणी आलं नाही. म्हणजे आले आहेत पण वरती मार्केटला गेले आहेत, जो गिफ्ट बनवायला दिला आहे त्या संदर्भात गेले असतील तिकडे. जे पार्सल मागवलं होतं ना ते पार्सलवाले देखील आले आहेत फ्लिपकार्टचे. तर चला जाऊया खाली, पहिला अगोदर पार्सल घेतो मी. ज्या आमच्या मॅडम आहेत ना, अलका मॅडम, यांना शॉपिंग करण्याचा जरा जास्त छंद असल्यामुळे ना खूप शॉपिंग करतात. तर चला ते आले आहेत, जाऊया आपण. चला जाऊया. आमचे पार्सलवाले आले आहेत, तर बघूया आता काय मागवलं होतं ते. ॲक्च्युअली मला पण माहिती नाही, गुपचूप ऑर्डर करते. दोन आहेत ना,
हम्म.
किती रुपये?
एक मिनिट.
690 रुपये आहे का?
हम्म.
तर मित्रांनो हे बघा, दोन पार्सल काय आहे, बघूया काय ते. चला 690 रुपयाची फोडणी. खूप छंद आहे हा ऑनलाईन शॉपिंग करायला. महिन्यामधून कमीत कमी 2 ते 3 शॉपिंग ऑनलाईन असतातच असतात. <laughs> तर चला जाऊया. अजून काय आमचा स्टाफ आला नाही आणि मी नाश्ता देखील केला नाही, तर मला आता भूक लागली आहे. तर चला जाऊया. काय ओपन कर काय नको, बघूया. जरा तब्येत डाऊन असल्यामुळे मूड फ्रेश दिसत नाही. ओहो वा, हे बघा ड्रेस आहे, ड्रेस.
मजा आहे बाबा. तर ड्रेस आहे मित्रांनो आणि कपडा एकदम मला तर छान वाटला आहे, पण तुम्ही पूर्ण ओपन नाही केला, तुम्ही आता बघितलाच असणार. एकदम ना एक मऊ मऊ आहे. तर चला आता बघूया आमचा स्टाफ कधी येतो. या लवकर या लवकर या. हे बघा लगेच बघितलं, कॅमेरा पण सोबत आणला आहे मित्रांनो. हे बघा इकडे ठेवला आहे बघा, निकॉनचा आहे, छोटा आहे, मिनी कॅमेरा असतो त्यातला. तर आज बड्डे आहे ना सरांचा, तर फोटोशूट करण्यासाठी आणला आहे. दाखवतो तुम्हाला कॅमेरा छोटा. इधर याला कॉल. हे बघा माझा निकॉन कॅमेरा छोटा. बघूया चार्जिंग आहे की नाही ते पण माहिती नाही. गप आणलाय तसाच कवरमध्ये टाकून ऑन करतो मी आता. वा झाला की ओपन. हाय चार्जिंग आहे. तर हे बघा मित्रांनो, आता आमचा पूर्ण स्टाफ जमा झाला आहे आणि बघूया ते
जाईन येतो आपण लगेच. ते दीपक खातात.
खूप काही आणलं दिसतोय.
कोणाला दाखवा का काय बोला काय व्हिडिओ करा.
हां कशा आहेत, कशा आहेत सगळे?
आम्ही मजेत आहोत, मस्त आहोत.
एकदम मस्त मजेत ना.
हाय हाय हाय.
तर बघूया आता इकडे काय आहे.
तिथं फुलगुच्छ आहे.
आणि या गौराई पण आले आहेत. गौराई तर गणपतीत येतात. हा
2 महिन्याला.
तर पूर्ण मित्रांनो इथून स्टाफ लिंगाला आहे. आता पूर्ण परत एकदा खाली जात आहेत. तर स्टाफ आपला खाली चालला आहे. स्टाफ चालला आहे पूर्ण.
गेल्यात ते अजून आले ना नाही.
तर मित्रांनो त्या बघा ते पाटे सर आहेत ना, त्यांचा वाढदिवस आहे.
मग मला डबल यायचं झालं मग.
दाखव.
काल पण आले आणि आज पण आले.
मग काय झालं?
काय ग गीता, कशी आहे बाई?
दादा नाव नाव टाकलं.
बरे आहे. ही कोण?
सर, कसे आहेत? बरं आहेत ना?
मनीषाची? कोणाची?
माझी.
तुझी आहे?
तर आमचे जुने सर देखील आले आहेत या ठिकाणी, संदेश सर.
कधी आला दादा? आम्हाला माहितीच नाही.
तेच आता येणार आहे, मी चाललो, परत येणार आहेत ते. हा.
हा सर, परत येणार आहात काय?
हा, ते तुम्हाला तुम्हाला जाम त्याची आठवण येते म्हणून त्याला बरं तुम्हीच या.
हा सर.
तसं नाही माझं, तुमची पण आम्हाला आठवण येते, तुम्हाला वाटतं नाही येत.
ठीक आहे, बसा बसा.
नाव टाकते, नाव टाकते, नाव टाक नामदेव.
हां, माझे हँडरायटिंग लय डेंजर आहे.
नाव टाकते.
दीपकचे हँडरायटिंग मस्त आहे. दीपक दा, नाव टाक.
सर्वप्रथम जनसेवा संस्थेच्या सर्वांचा स्टाफच्या वतीने मी आभार मानतो, कारण सर्वांनी आपण फादर निक्सनच्या वाढदिवसासाठी आपण इथं जमले आहात त्याबद्दल. आणि फादर Nickson हे गेले 3 वर्ष झाले फादरांना तळ्या सेंटरमध्ये,
2 वर्ष रे, 1 वर्ष मारू नको.
<laughs>
तिसरं वर्ष फादर
एक वर्ष एक्स्ट्रा.
जनसेवामध्ये. आणि त्यांच्याकडून आपल्याला चांगला असं सोशल काम करण्यासाठी चांगला शिकायला भेटला आपल्याला. त्यांना मला तर खूप काही शिकायला भेटला, कारण ते ओरडतात पण ते आपल्याला समजायला पाहिजे. त्यांचा आवाज मोठा आहे पण ते आपल्या चांगल्यासाठी सांगत असतात, कारण ते आपल्या चांगल्यासाठी सांगतात ना. कारण मी जे 2-3 वर्ष मी अनुभवलेलं आहे ते 2 वर्ष. आणि असं सतत तुम्ही काही कामामध्ये सांगतात ना, त्यामध्ये सर्वांनी सहकार्य करा. आणि आपल्या वाडीमध्ये जे कामं आहेत त्यांना थोडासा वाडीमध्ये थोडे मुलांना क्लासेस संदर्भात किंवा वाडीच्या समस्या संदर्भात असं चांगलं सतत काम करत राहा. सर आपल्या पाठीशी आहेत आणि त्यांच्या वाढदिवसासाठी आपण सर्वजण इथे जर जमलो आहोत, त्यामुळे सर्वांचे आभार. आणि फादरांचा वाढदिवस आपण सर्वांनी साजरा करायचा आहे आता. तर गाणं कोण बोलणार आहे? ताई,
मला गाणं नाही येत.
केक कापायचा आहे तर ताई बोल, गाणं बोल. सुरुवात कर.
सर्वात पहिला जनसेवा संस्थेचे स्टाफकडून आम्ही तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा father.
Thank you, thank you very much.
आणि तुम्ही 2 वर्ष इथे आमच्यासोबत राहून वाडीमध्ये काम केलं, म्हणजे क्लास वगैरे बघायला यायचं, वह्या वगैरे आमच्या चेक केल्यात. कधी कधी अपूर्ण वह्या असल्यामुळे तुम्ही कधी आम्हाला काही बोललात नाही, पण समजावून सांगता की विजिटला कोणी जर आलं तर तुम्ही तुमच्या वह्या पूर्ण करा. समजा आम्ही तुम्हाला समजून घेतो म्हणून काहीच नाही, पण बाहेरचं कोणी जर आलं तर तुम्ही तुम्हाला ओरडतील, याबद्दल तुम्ही सर्व आम्हाला म्हणजे समजून घेता आणि याच्या पुढे पण आम्हाला नवीन कामामध्ये बदल जर झाला असेल तर यापुढे पण आम्हाला असेच आता समजून घ्यायचं तर तसंच आता पुढे पण.
Thank you very much.
Happy birthday, dear Nickson. Happy birthday to you.
तेवढा मोठं नको देऊ. Thank you very much Suresh. Thank you पाठव तुम्हाला पण.
वाडी
Thank you.
Sir जेवणार नाही जास्त.
माझं जेवण नाही.
नाही.
Thank you very much. हे का बाई? हा, मला खाऊन दे ना, मी तुम्हाला खाऊन दे मला बघ. Thank you, thank you very much. मला डायबिटीज होणार. कोण राहिला? ये का? ये बाई, ये. ये. तोंड उघड का? तोंड उघड. हा, very good. Gauri, thank you very much. अजून कोण आहे? एक बंद कर बाई कर्टन.
मग अंधार पडेल, मग आम्ही दिसणार ना काळे काळे.
हा हा.
मोबाईल पांढरा करून टाकेल.
वेट वेट, लाईट.
सर या ना तुम्ही पण, सर या तुम्ही पण, या या या. नाही या, असं नाही बरोबर.
काम चाललंय इकडे.
सर इथे ना, सर इथे ना.
ती माधुरीताई असली आहे. Thank you very much. खूप आभार आहे तुमचे.
सरांचा आता बर्थडे सेलिब्रेट झाला आहे आणि आता ह्या ठिकाणी आमच्या नाश्त्याचे इथे सोय केली आहे आणि त्याबद्दल देखील तुमचा अभिनंदन sir.
Thank you very much.
तर ह्या साईडला पूर्ण स्टाफ बसला आहे इकडे.
सगळ्यांना.
हॅलो हॅलो, काय पण?
मी फक्त खाणार आहे ते म्हणजे मिरची. दीपक घे, मी फक्त मिरची खाणार आहे बस.
हा बोल.
पाहुणा माणूस.
बरोबर ना?
मित्रांनो, आता आम्ही चाललो आहोत म्हणजे डॉक्टरकडे आणि डॉक्टरकडनं जाऊन लगेचच निघणार आहोत घरी जायला, कारण ते आपला जो बड्डेचा कार्यक्रम होता तो झाला आहे. चला, आमच्या मॅडमची पण तब्येत बिघडली आहे खूपच, ते बसले आहेत सध्या टेन्शनमध्ये आहेत. तर चला बाय, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओसमध्ये, तोपर्यंत बाय बाय.